Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे 11 नोव्हेंबर. 11 नोव्हेंबर हे अतिशय शुभ पोर्टल आहे. 11 अंक आपण कशा पद्धतीने लिहितो बघा, म्हणजे 11 लिहितो म्हणजे अगदी आपण जसं आपलं डोर ओपन असतं तशा पद्धतीने हे अंकसुद्धा दिसतं. आणि आपण या दिवशी ज्या काही इच्छा, जे काही आपण मॅनिफेस्ट करत असतो तर त्या सगळ्या इच्छा आपल्या पूर्ण होत असतात. तर खूप छान सुवर्णसंधी आपल्याकडे आहे, तर प्रत्येकाने या सुवर्णसंधीचा नक्की लाभ घ्यावा. तर बघा, या दिवशी कशा पद्धतीने आपल्याला मॅनिफेस्ट करायचे आहे, आपल्या सगळ्या इच्छा कशा पद्धतीने पूर्ण करायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, 11 नोव्हेंबर हे अतिशय छान असा दिवस आहे आपल्यासाठी, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी. या दिवशी बघा, सर्वप्रथम आपल्याला सगळ्या निगेटिव्ह गोष्टींपासून दूर ठेवायचं आहे. कोणाच्या चुगल्या करायच्या नाहीत, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, फक्त आणि फक्त आपल्याला या दिवशी पॉझिटिव्ह बोलायचं आहे. कारण या दिवशी युनिव्हर्सचं दार ओपन आहे, त्यामुळे आपण जे काही बोलतो, जे काही विचार करतो तर तशाच पद्धतीने गोष्टी घडत असतात. त्यामुळे सर्वप्रथम आपल्यामध्ये आपण या दिवशी खूप आनंदी असायला पाहिजे आणि आपण फक्त पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. आणि बघा, स्वप्न बघण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, तर तुमची जी काही मोठमोठी स्वप्न आहे तर तुम्ही या दिवशी बघू शकतात आणि ती तुमची स्वप्नसुद्धा पूर्ण होणार आहेत. तुम्ही या दिवशी व्यवस्थित पद्धतीने मॅनिफेस्ट केला तर. मी तुम्हाला या दिवशी करण्याचे दोन उपाय सांगणार आहे. तर पहिला उपाय असा आहे की तुमची बघा भरपूर इच्छा आहेत आपल्या, प्रत्येक मानव हा कधी समाधानी नसतो, त्याला एखादी गोष्ट भेटली की त्याच्यापेक्षा आणखीन वरचढ गोष्ट पाहिजे असते. तर प्रत्येकांचा तो स्वभाव आहे, मानवजातीचा तो स्वभाव आहे. तर बघा, तुमच्या सगळ्या इच्छा आहेत, मान्य आहे, तुमच्या भरपूर इच्छा आहेत, तुम्हाला त्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असंही आपल्याला वाटतं. पण त्यातल्या त्यात बघा, खूप प्रखर म्हणजे खूप जास्त जी पहिली आपली जी इच्छा असते, म्हणजे आपल्याला असं वाटतं की ही माझी इच्छा पूर्ण व्हायलाच पाहिजे, म्हणजे अशी खूप जास्त जी इच्छा असते तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचा यासाठी बघा, आपल्याला एक पेपर लागणार आहे, मध लागणार आहे आणि आपल्याला 11 अखंड जे तांदूळ असतात ते लागणार आहेत. आणि आपल्या घरामध्ये दिवा असतो, दिवा किंवा मेणबत्ती असते, मेणबत्ती असेल तरी चालेल. आपल्याला हा उपाय तुम्ही सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी सुद्धा करू शकतात किंवा रात्रीचे 11 वाजून 11 मिनिटांनी सुद्धा करू शकतात किंवा दिवसभरामध्ये, म्हणजे त्या दिवशी 11 नोव्हेंबर आहे, 11 11च आहे, त्यामुळे दिवसभरामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. 11-11च्या टायमिंगला तुम्ही हा उपाय करू शकला तर अति उत्तम राहणार आहे.
तर काय करायचं, समजा 11 वाजून 11 मिनिटं झालेत तर आपल्याला एक ब्ल्यू कलरचा पेन घ्यायचा आहे, व्हाईट कलरचा पेपर घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला 11 11 आणि thank you universe असं लिहायचं आहे स्टार्टिंगला वरती. आणि त्याच्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, एक इच्छा तुम्ही त्या पेपरवरती ब्ल्यू पेननी लिहायची आहे. पण ती इच्छा कशा पद्धतीने लिहायची आहे की ती माझी इच्छा पूर्ण झाली आहे अशा पद्धतीने लिहायची आहे किंवा ती माझी इच्छा पूर्ण होत आहे अशा पद्धतीने ती आपल्याला लिहायची आहे. एक एक्झाम्पल घेऊया. मी माझं स्वतःचं एक मोठं हक्काचं नवीन घर विकत घेतलं आहे, ही माझी समजा इच्छा आहे, ती आपल्याला ब्ल्यू पेननी लिहायची आहे. त्याच्या खाली बघा थोडी जागा आपल्याला सोडायची आहे आणि आपण जे 11 तांदूळ घेतले आहेत, 11 तांदळाचे जे दाणे घेतले आहेत, तर एक दाणा घ्यायचा, मधामध्ये आपल्याला तो डीप करायचा आहे, एक सर्कल बनवायचा आहे तांदळाने. तर बघा तुम्ही असं डायरेक्टली तांदळाने सर्कल बनवू शकत नाही असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पेन्सिलने छोटासा सर्कल काढू शकतात आणि त्याच्यावरती तुम्ही हे तांदूळ स्टिक करू शकतात. तर एक तांदूळ घ्यायचं आणि तुमची जी इच्छा आहे ती बोलत राहायचं, कंटिन्यू बोलत राहायचं आणि ती तुमची इच्छा पूर्ण झाली आहे असे व्हिज्युअलाइज करायचं की माझी ती इच्छा पूर्ण झाली आहे असं तुम्ही फील करायचं आहे. ते सगळं फील करायचं आणि एक तांदळाचा दाणा घ्यायचा, तो मधामध्ये डीप करायचा आणि तो स्टिक करायचा पेपरवरती. दुसरा परत तो तांदळाचा दाणा घ्यायचा, मधामध्ये डीप करून तो परत स्टिक करायचा. अशा पद्धतीने आपल्याला 11 तांदळाचं सर्कल बनवायचं आहे. तर बघा 11 तांदूळ म्हणजे अगदी छोटे छोटे असतात, त्यामुळे खूप जास्त मोठं सर्कल बनणार नाही, छोटंसं सर्कल आपलं बनणार आहे. आणि त्याच्यानंतर जो दिवा आहे, दिवा प्रज्वलित करा, मेणबत्ती असेल तर मेणबत्ती प्रज्वलित करा आणि एक दीर्घ श्वास आपल्याला घ्यायचा आहे. आणि तुम्ही जी काही इच्छा मागितली आहे तर ती माझी इच्छा पूर्ण झाली आहे, thank you universe, धन्यवाद युनिवर्स, असं ग्रॅटिट्यूड आपल्याला व्यक्त करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तो दिवा तुम्ही विझवलात तरी चालेल. आणि बघा आपण मध्ये थोडी पेपरमध्ये जागा सोडली होती, म्हणजे आपली विश लिहिली, त्याच्यानंतर थोडी आपण जागा सोडली आणि त्याच्याखाली आपण सर्कल बनवलेलं आहे तांदळाचं. तर जिथे जागा सोडली आहे तिथे आपल्याला पेपर तिथून कट करायचा आहे. एक विशची आपली चीट राहील आणि तांदळाचं जे सर्कल बनवलेलं आहे त्याची एक चीट आपल्याकडे राहणार आहे. तर जे तुम्ही तांदळाचं जे सर्कल बनवलेलं आहे तर तुम्ही ते बघा कुठेही टाकू शकता, तुम्ही त्या दिवशी टाका किंवा दुसऱ्या दिवशी टाकलं तरी चालेल. म्हणजे अगदी तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा टाकू शकतात, गच्चीवर टाका तुम्ही, किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा ते टाकू शकतात.
आणि आपण ते पेपरवरती जी आपली विश लिहिलेली आहे तर ते पेपर आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला रात्री झोपताना आपल्या उशीखाली ते पेपर घेऊन झोपायचं आहे. झोपताना सुद्धा व्हिज्युअलाइज करायचं आहे की माझी ती इच्छा पूर्ण झाली आहे, मी खूप आनंदी आहे, मला सगळेजण कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणतात, माझं सगळेजण अभिनंदन करत आहेत. ती सगळं एक आपली छोटीशी फिल्म आपल्या यशाची, आपल्या इच्छेची पूर्ण झाल्याची आपल्याला आपल्या मनामध्ये आपल्याला व्हिज्युअलाइज करायची आहे आणि ती इच्छा पूर्ण झाली आहे असं आपल्याला मानायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 12 तारखेला आपल्या उशीखाली आपण जे पेपर ठेवला आहे ते पेपर घ्यायचा आहे आणि तुम्ही ते म्हणजे मातीमध्ये तुम्ही ते पुरू शकतात किंवा तुम्ही ते जाळू सुद्धा शकतात. हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. बऱ्याच जणांचा हा अनुभव आहे. आता बघा दुसरा एक उपाय आहे, तर तो सुद्धा तुम्ही सकाळी 11-11 वाजता करू शकतात किंवा रात्री झोपताना 11-11 वाजता करू शकतात किंवा दिवसभरामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात तुमच्या वेळेनुसार. तर बघा आपल्या भरपूर विश असतात, त्या कशा पद्धतीने आपल्याला या दिवशी पूर्ण करायच्या आहेत. तर एक पेपर घ्यायचा, ब्ल्यू पेन घ्यायचं आणि सेम आपल्याला 11-11 thank you universe लिहायचं वरती आणि खाली आपल्याला 11 वेळेस तुमची एक इच्छा आहे, समजा मला खूप चांगला पॅकेजचा जॉब मिळालेला आहे किंवा मला माझं ड्रीम जॉब मिळालेला आहे अशी माझी इच्छा आहे, तर मी ती 11 वेळेस लिहिणार पेपरवरती. सेम इच्छा मी 11 वेळेस लिहिणार आणि एक वेळेस लिहिलं लगेच त्याच्या खाली thank you universe लिहिणार किंवा धन्यवाद युनिव्हर्स लिहिणार. दुसऱ्या टाईम मी ती इच्छा लिहिली, ती इच्छा लिहिली आणि त्याच्या खाली लगेच मी thank you universe किंवा धन्यवाद युनिव्हर्स लिहिणार. असं आपल्याला 11 वेळेस लिहायचं आहे. आता माझी ही एक इच्छा 11 वेळेस लिहायचं. आणखीन आपल्या इच्छा असतील तर ते दुसरा पेपर घ्या, त्याच्यावरती 11 वेळेस लिहा. तिसरी इच्छा असेल तर तिसरा पेपर घ्या, त्या 11 वेळेस लिहा. अशा पद्धतीने तुमच्या जेवढ्या काही इच्छा आहेत त्या दिवशी आपल्याला लिहायच्या आहेत आणि आपल्याला ग्रॅटिट्यूडसुद्धा व्यक्त करायचं आहे, thank you universe म्हणायचं आहे. या दिवशी बघा मी अगोदरच सांगितलं आहे निगेटिव्ह गोष्टींपासून अगदी लांब राहायचं आहे आणि तुम फ्युचर जे काही स्वप्न आहे ते सगळं व्हिज्युअलाइज करायचं, तुमच्या त्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत असं आपल्याला फील करायचं आहे आणि तो दिवस फक्त याच्यामध्येच आपल्याला घालवायचा आहे. सगळं मॅनिफेस्ट करणे, फील करणे, आपले जे ड्रीम लाईफ आहे तर ते ड्रीम लाईफ आपल्याला या एका दिवसात आपल्याला जगायचं आहे आणि रात्रीसुद्धा झोपताना सुद्धा आपल्याला ते व्हिज्युअलाइज करत करतच झोपायचं आहे. तुम्ही चमत्कार बघा. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.